रामकृष्ण हरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता वाजलेत सकाळचे काय माहिती, पण मी दोघांना जाऊन बसलो इथं अभ्यास करत बसलो. मी जरा अभ्यास करतो आणि मग तुम्हाला भेटतो. नाश्ता करायला या. चहा चकली. आता मामीने जेवण बनवलंय, आता चपात्या बाकी थोड्याशा, म्हणून मी चपात्या थांबलोय. पटकन मी चहा आणि चकली खातो, नाश्ता करतो. चहा तरी पितो कमीत कमी, मग तुम्हाला भेटतो.
ए, तुझं नाहीये, हा माझाच होता ना.
छत्री नाही का?
शिव.
हो, काय घातलंय?
दूध भेटलं तर आणू ना.
कशाला घातलंय?
दूध.
पाऊस येतो.
2 लिटर आणू का?
कसं असंच रेनकोट घातला मग. कुठे चाललाय तू? ठीक आहे.
येताना दूध आणू. कुठं चाललंय?
आता मी निघालो कायराला आणायला. संध्याकाळचे बघा किती 6:30 झालेत. बाहेर काळोख पडलाय फार. बाहेर बघा मित्रांनो, फार काळोख झालाय. 6:30 वाजता, 6:30 वाजता बाहेर अंधार आहे. मित्रांनो, म्युन्सिपाल्टीवाल्यांचं कमाल बघा. म्हणजे आता रोज आहे ना इथं, हे बघा इथं इथं बसतात रोज, आणि आज बघा कुठं बसलेत. आणि इथं पण या गलीत जिथं कायराच्या क्लासला जायचा रस्ता आहे ना, इथं पण आज लागले, म्हणजे इथं पण आज गर्दी आहे. इथं असे लोक बसत नाही, तुम्हाला दाखवलं ना मी तिथं बसतात रोज भाषा घेऊन, पण आज तिथं बसले ना नगरपालिकावाल्यांच्या भीतीने. मी चाललोय आता कायरा आणायला, कारण की तसं मी एकटी सायकल जाणार होतो रिटर्न घरी, पण क्लासेस सुरू झाले ना, सो मग मी आताच चाललो. कायरा मॅडमला घेतलंय आणि निघालोय आता घरी. बघा काय मस्ती, ट्युशनला अभ्यास करायला येते का मस्ती करायला येते? आता कायराला घेतलंय, बघा हे दप्तर असं उचललंय आता तिथं. हिची बॅग मस्त आहे, पण मला आवडली हिला ना, हे सूटकेस टाईप ही बॅग मस्त आहे बाय.
छोटी झाली आहे आता. कधीची
आम्हाला अशी बॅग बिग नव्हती शाळेत ना कधी.
तिथे कधीची केटूची होती बाई.
मग केटूसला तुम्हाला वाटत तुम्हाला सुटकेसवाला बॅग आहेत.
लय छोटी झाली आता ती. हा दादा, गाडी आली. दादा, व्हिडिओ चालू आहे.
माहिती आहे.
सर दादा, सर, इथं काहीच नाही सर, असं खाली झालं म्हणजे गर्दी नाही. बघ, गर्दी दिसते तुला?
इकडं आहे गर्दी.
कुठं? तिकडं?
हा.
मग
काय आलं? मारलं तुला?
आईने.
कुठं मारलं?
पाहिलं बघ.
मग तू कोणाला नाव सांगितलं?
पप्पांचं. दादा, तू आता ताईला सोडायला?
नाही, मी नाही येत.
का?
मला कंटाळा आलाय.
का?
असंच.
का?
असंच.
का?
असंच.
का?
असंच कंटाळा आलाय.
का?
अरे, बोललो ना कंटाळा आलाय.
हा.
हम्म.
दादा, हे काय होते?
नेट गेलंय.
नीट आलो.
हम्म.
आता काय करायचं?
ताईला सोडवायला जायचं ना तुला?
हा.
मग आता मम्मीला येऊ दे, मग कपडे बदलान जा.
कडे कडे कशाला लावले?
तू पळतो ना सारखा वरती म्हणून. आली बघ मम्मी. काय काय घातलंय?
पॅन्ट.
फुल पॅन्ट?
हा.
माझी हाफ पॅन्ट, तुला फुल पॅन्ट येते.
माझी आहे.
माझी आहे, काढ.
नाही.
काढ, माझी आहे.
नाही. मला घालायची आहे.
माझी आहे.
घालायची आहे.
नाही रे, मी काय घालू मग?
तू घाल.
तुझी पॅन्ट दे मला, दे. तुझी पॅन्ट दे.
कुठे आहे?
तुला माहित, तुझी पॅन्ट दे मला, मग माझी पॅन्ट घे. ए, निघाली चड्डी, निघाली चड्डी, निघाली.
कुठे?
बस. हे आता असं घ्यायचं आणि असं लावायचं, झालं. नाही, ते त्याच्या आत नाही जाणार बाबू, त्याच्या आत नाही जाणार ते. ते असंच लावावं लागेल तुला. असंच आहे, तसा नाही आहे ते. अरे नाही आहे तसं, तर मी वापरतो तर असं नाही ते, असं आहे, असं. असं, हा असं. कशाला तुला पाहिजे ना? झोप आता.
आता मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे 9:30 वाजले जात आहे बघा. तर आता मी काय सांगू तुम्हाला, आजचा दिवस ना लई हे झालाय. म्हणजे बोलतात ना, काय आणायला गेलो, काय सोडवायला गेलो, दुकानात बसलो, दुकान उघडलं, शिवने माझा पट्टा काय घातला, माझी पॅन्ट काय घातली, लय भयंकर त्रास आहे. तर उद्या मी निघणार आहे बदलापूरसाठी. उद्यापासून माझे क्लासेस सुरू होणार आहेत. सो आजच्या ब्लॉगमध्ये बस. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्या ब्लॉगमध्ये. Take care, bye bye, see you, bye.